Bigg Boss Marathi season five सध्या जोरात फॉर्ममध्ये आहे. Maharashtra मधल्या प्रत्येक घराघरात बिग बॉसची चर्चा चालू आहे. तसंच सध्या फॅमिली वीक चालू आहे आणि Nikki tamboliची आई बिग बॉसच्या घरात प्रवेश करते आणि अरबाजविषयी निक्कीच्या आईने मोठा गौप्यस्फोट केलेला आहे. अरबाज याने चुकीचं केलेलं आहे, असं करायला नाही पाहिजे, त्याचा साखरपुडा झालेला आहे असं चक्क निक्कीच्या आईने सांगितलं आहे. हे ऐकून निक्कीला मोठा धक्का बसतो आणि निक्की जान्हवीकडे जाते आणि म्हणते, जर तो बिग बॉसला आला तर मी मेंटली पागल होईन. आणि पुन्हा जान्हवीला म्हणते, अरबाज आणि निक्कीमध्ये जे काही होतं आता ते संपूर्ण संपलेलं आहे. आणि निक्की रागाने जाते, अरबाजचे कपडे, त्याचा कप काळ्या पिशवीत भरते आणि बिग बॉसला सांगते की याचे कपडे आणि कप बाहेर फेकून द्या. अशा प्रकारे निक्कीने आपला राग व्यक्त केलेला आहे.